आयुर्वेदिक फूड सप्लिमेंट अँड मेडिसिन कोल्हापूर दूध संघ अर्थात गोकुळचे राजकारण सध्या ढवळून निघालंय विद्यमान अध्यक्ष अरुणकुमार डोंगळे यांनी राजीनामा देण्यास नकार दिल्यानं खरं राजकारण पेटलंय डोंगळे यांच्या या पावित्र्यानं संघाचं नेतृत्व करणारे मंत्री हसन मुश्रीफ व आमदार सतेज पाटील हे संतप्त झालेत त्यांनी तातडीनं काल गुरुवारी संचालक मंडळाची बैठक आयोजित केली होती या बैठकीत स्वीकृत संचालकांचा संचालकांनी एकीची बांधली त्यामुळे हे एकाकी पडल्याचं आता गोकुळच्या राजकारणाची चक्र फिरली असून गुरुवारी सायंकाळी शासकीय विश्रामगृहावर पालकमंत्री प्रकाश आंबेडकर गोकुळचे अध्यक्ष अरुण कुमार डोंगळे संचालक अजित नरके नंदकुमार डेंगे यांच्यामध्ये बंद दारा चर्चा झाली या चर्चेवेळी अरुण कुमार डोंगरे यांनी राजीनामा देण्याबाबत संमती दिल्याचं त्यानुसार डोंगळे हे लवकरच राजीनामा देण्याची शक्यता आहे तर डोंगळे यांच्या गोकुळमध्ये महायुतीचाच अध्यक्ष असावा असा आग्रह मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा असल्याचं सांगितलं गेलंय महायुतीच्या वरिष्ठ नेत्यांची इच्छा पूर्ण करत सत्ताधारी राजश्री शाहू शेतकरी विकास आघाडीमधील एका संचालकाला संधी देण्याबाबत प्रस्ताव पुढे आला आहे अध्यक्ष करायचा निर्णय झाल्यास या पदासाठी संचालक अजित नरके यांचं नाव पुढे आलंय त्या नावास अध्यक्ष अरुण डोंगरे यांनीही संमती दिल्याच आहे आज शुक्रवारी दिवसभर संचालक व त्यांचे समर्थक मंत्री मुश्रीफ अबिटकर आमदार विनय कोरे चंद्रदीप नरके सतेज पाटील या नेत्यांच्या बरोबर संपर्क साधून होते जनतेला मात्र गोकुळ मध्ये काय राजकारण घडणार याची उत्सुकता लागली आहे गोकुळच्या राजकारणात काही अदृश्य शक्ती कार्यरत असल्याचं बोललं जात आहे पण हे कोण याची ही चर्चा आता गावोगावी रंगू लागली आहे महायुतीमध्येच असलेले खासदार धनंजय महाडिक यांनी वेट्यान वॉश भूमिका घेतल्यानं ते काय करतात याकडेही सर्वांचं लक्ष लागलं आहे दरम्यान आज सायंकाळी सत्ताधारी गटाचे नेते मंत्री मुश्रीफ व आमदार सतेज पाटील यांची तातडीची बैठक होणार असून त्यामध्ये अध्यक्ष आमदार सतेज पाटील हे आपल्या गटाचा अध्यक्ष होण्यासाठी आग्रही आहेत विद्यमान अध्यक्ष यांनी अध्यक्षपदाचा राजीनामा न दिल्यास अविश्वास ठराव आणण्याबाबत काही विद्यमान संचालकांनी सुचवल्याचं समजत सनेज गे संजीवनी सेंटर बिल्डिंग नेम प्लॉट नंबर एस थ्री नियर गोखले स्कूल सेक्टर नंबर बारा शॉप नंबर बारा मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस अडतीस ऐंशी झिरो चार आणि ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार